सर नमस्कार. जालना जिल्हा पोलीस पाटील भरती शुभारंभ झालेला आहे फॉर्म भरण्यासाठी. आता फॉर्म भरायला कसा फॉर्म भरायचा आहे, कागदपत्र कोणकोणते अपलोड करायचे, अनेक जणांचं म्हणणं वेगवेगळे, तो डिटेलमध्ये सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. बघा, जालना जिल्हा फॉर्म भरणे सुरू झालेलं आहे आजपासून दहा वाजल्यापासून. आता कोणते कागदपत्र तुम्हाला तिथं भरायला लागणार आहेत, आता तिथं ते अपलोड करायचे, पी डी एफ बनवून ते अपलोड करायचे, तयार ठेवा तरच फॉर्म भरताय. आता कुठलेही डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवायचे आहेत, कोणकोणते लागणार सगळी माहिती मिळणार आहे. ठीक आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर पाहिलं असेल तर परीक्षा पद्धत पाहिलेली आहे. पोलीस पाटील भरतीची बॅच सुरू झालेली आहे. तुमचा ऐंशी मार्क, ऐंशीपैकी आउट ऑफ तुम्हाला मार्क येईल जाणार आहे. त्या प्रकारे सिलेबस शिकवलं जाणार आहे, नोट्स, प्रश्नपत्रिका, सराव प्रश्न रोज पाठवले जाणार आहे. त्याच्यामुळे जालना जिल्हा पोलीस पाटील भरती तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर फी फक्त नऊशे नव्वद रुपये आहे. हा नंबर दिलाय पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट, या नंबर सेव्ह करून घ्या गोविंद नवल सर नावाने. व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, मला हाय पाठवा, पोलीस पाटील भरती लिंक पाठवतो, लिंक डाउनलोड करून घ्या आणि पोलीस पाटील भरती जॉईन करा, कारण तिथं तुम्हाला एवढे मोठ्या प्रमाणात सर्व प्रश्न दिले जाणार, प्रश्न तुम्हाला त्यातल्या बाहेरचे विचारले जाणार नाही. ठीक आहे, आणि बॅच सुद्धा जॉईन करा. आता येऊया महत्त्वाचं जर पाहिलं असेल फॉर्म कसा भरायचा, कुठले डॉक्युमेंट लागणार आहे, ही सगळी माहिती इथं आहे. ओके, चल बघा आता बघूया. ओके, अप्लिकेशन आलं. सुरुवातीला तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं ते सांगितले. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघा सगळ्यात नंबर एक अप्लिकेशन दिसते. काय दिसतंय? अप्लिकेशन. थोडंसं इकडे घेऊन जातो. अप्लिकेशन दिसतंय, दिसले का? हा, अप्लाय फॉर the post, पदासाठी अर्ज करा. कुठलं पद? पोलीस पाटील भरती. दिसतं की इथं पोलीस पाटील भरती, क्लिक करायचं, पोलीस पाटील भरती. थोडंसं इकडे घेतोय. ठीक आहे, इकडे टाकायचं तुमची कॅटेगरी, कुठल्या कॅटेगरीसाठी फॉर्म भरणार आहे तुमची कॅटेगरी, ज्या कॅटेगरीमध्ये जागा सुटली असेल त्या कॅटेगरीचं इथं दिसतंय. कॅटेगरी काय? कॅटेगरी म्हणजे तुमचा प्रवर्ग. इकडे नंबर दिसतोय, तो जो नंबर आहे फॉर्म भरलेला नंबर आहे. ठीक आहे, हाय त्याने फॉर्म भरलेला नंबर आहे. इथं काय केलं आता, एस ई बी सी म्हणजे social and educational backward class. ठीक आहे, S E B C, S E B C. मग इथं प्रवर्ग तुमची जी कुठली कास्ट असेल, ठीक आहे, ती कास्ट एस बी सी वाले कोणी असतील एस बी सी वाले करा. ठीक आहे, ओबीसी आले असेल ओबीसी, ई डब्ल्यू एस वाले इथं तुमची ई डब्ल्यू एस करा, एन टी वाले एन टी करा, व्ही जे वाले व्ही जे करा. ठीक, इथं तुमची कास्ट करा. त्याच्यानंतर इथं बघा, इकडं थोडंसं बाजूला घेतोय, झाले. इकडं तुमचं सरनेम, आधार कार्डवर जे तुमचं सरनेम आहे तेच तुम्हाला सरनेम टाकायचंय. सरनेम म्हणजे तुमचं आडनाव जे आहे ते आडनाव इथं टाकायचंय. दिसतंय का इथं सरनेम खाली मराठीत आडनाव दिले, इकडं नेम खाली मराठीत नाव दिले आणि इकडं फादर नेम मराठीत दिले, वडिलाचं नाव, हे तुम्हाला इथं टाकायचं. त्याच्यानंतर इकडं बघा खाली यायचं, इथं जन्मतारीख दिलेली आहे. ठीक आहे, वडिलाचं नाव दिले. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं खाली यायचंय, इथं तुमचं जे काय एज्युकेशन आहे ते दिलेलं आहे, एज्युकेशन. आता इथे एज्युकेशनमध्ये पाहिलं तर बघा एज्युकेशनमध्ये काय दिलंय, तुमचं दहावीच, ठीक आहे, दहावी पास. इथं काय दिलं, education S S C pass, उत्तीर्ण वर्ष, तुमची दहावी तुम्ही कधी उत्तीर्ण झाला, दहावी उत्तीर्ण कधी झाला ते दहावीचं टाकायचे. दहावी कधी उत्तीर्ण झाला तुमचं, तर जाय घेऊ आपण कधी, दोन हजार अकराला दहावी झाली, ठीक आहे, दोन हजार पंधरा झाली, जे काय असेल तुमची दहावी, दहावी कधी झाली दोन हजार पाचला झाली, ठीक आहे, दोन हजार तीनला झाली. तुमची जी काय दहावी झाली असेल ते वर्ष इथं हे करायचं आहे. तुमचा दहावीचा सीट नंबर टाकायचा, दहावीचं सर्टिफिकेटवर तुमचा सीट नंबर असतो, सीट नंबर, तो दहावीचा सीट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. दहावी तुम्हाला किती टक्केवारी पडली, दहावीला किती पडले, चौसष्ट टक्के, ठीक आहे, नव्वद टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के, जे काय पडले असेल दहावीचे टक्के इथं तुम्हाला टाकायचे, कळलंय, ठीक आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस, तुमचा कायमचा पत्ता कुठला आहे, कायमचा पत्ता कुठला टाकायचा लक्षात ठेवा, इथं चूक नका करू. कायमचा पत्ता कुठला टाका, तुमचं जे काय जिथं ज्या गावचं तुम्ही रहिवासी आहेत तो तुम्हाला इथं पत्ता टाकायचा. इथं तुमचं सिटी, गाव, शहराचं नाव, गावाचं नाव टाकायचंय. इकडं तुमचा पिनकोड टाकायचा जो कुठला असेल, त्रेचाळीस पंधरा झिरो एक झिरो दोन झिरो तीन झिरो चार झिरो पाच जो असेल. इथं स्टेट राज्य म्हणतंय, महाराष्ट्र राज्य निवडायचं, काय महाराष्ट्र इथं निवडायचं. इथपर्यंत झालंय. हा, आता इथं तुम्हाला एक विचारलंय पोस्टल ॲड्रेस, पत्ता, पोस्टल ॲड्रेस काहीच नाही करायचं, जो वरचा पत्ता टाकला तोच सेम ठेवायचा, काय पोस्टल गिस्टल काय इथं सेम आहे म्हणायचं. हे दिसतंय का याच्यामध्ये टिकमार्क करायची, म्हणजे पुन्हा माहिती भरायची आवश्यकता नाही, वरचा जो ॲड्रेस आहे तोच ॲड्रेस आहे. ओके, चला इथं तुम्हाला विचारलंय मोबाईल नंबर, ठीक आहे, जो मोबाईल नंबर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा, जो तुमचा रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला मेल दिलं, ईमेल विचारलाय, तुमचा ईमेल टाकायचा इकडं, जो तुमचा मेल आहे चालू मेल टाका, नाही तर कोणाच तरी दुसऱ्या टाकू नका, त्या मेलवर तुम्हाला मेल येतो सिलेक्शन झाल्यानंतर, तो मेल टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा इकडं थोडंसं आल्यानंतर हां इकडं तुमचं फादर नेम, ठीक आहे, वडिलाचं नाव, पालकाचं नाव टाकायचं आहे जे असेल ते. आधार क्रमांक तुमचा जो आहे तो आधार क्रमांक इथं टाकायचा आहे. इथं तुमचा आधार क्रमांक जो आहे तो आधार क्रमांक खाली टाकायचा आहे. इथं तुमची जन्मतारीख टाकायची, इथं दिलेला आहे जन्मतारीख, तुमची जी काय डेट असेल ते टाकायची. इकडे तुमचं लिंग टाकायचं, जनरल, मेल असेल तर मेल करायचं, फिमेल असेल तर फिमेल करायचं, सेम, ठीक आहे. त्याच्यानंतर इकडे तुमचं विवाहित स्थिती दिलेली आहे, लग्न झालंय का नाहीये, मग लग्न झालं असेल तर मॅरिड करा, विवाहित करा, लग्न नसेल झाले तर अविवाहित अनमॅरिड करा इथं, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं दाखवतोय अपत्य किती आहेत, तीन अपत्य असतील दोन हजार पाचच्या नंतर तर जमणार नाही, दोन हजार आठ पाचच्या अगोदर कितीही चालतात, दोन हजार पाचच्या नंतर तीन अपत्य असतील तर अधिकृतपणे तुम्हाला फॉर्म भरता येत नाहीत, ठीक आहे. दोन अपत्य, तुमच्या नावामध्ये काही बदल असेल इथं लिहायचं, नावामध्ये काही बदल असेल तर, नावात काही बदल झालेला आहे का, चेंज नेम आफ्टर मॅरेज, ठीक आहे, तर इथे लिहायचं तुम्हाला काही नावात बदल असेल तर थोडंसं.
हायेस्ट क्वालिफिकेशन काय तिथे लिहायचं तुमचं. दहावी झाला असेल तर दहावी लिहा, दहावीपेक्षा जास्त एज्यु एज्युकेशन झालं असेल ते लिहा, ग्रॅज्युएशन झालं असेल ते लिहा. लक्षात ठेवा तुमचं हायेस्ट एज्युकेशन काय आहे ते लिहायचं इथं. ठीक आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपण इकडे घेऊया डॉक्युमेंट. आता डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, कारण अनेक जणांचे वेगवेगळे मत आहे, हे डॉक्युमेंट लागते ते डॉक्युमेंट. आता इथे तुम्हाला प्रूफ दाखवतो डॉक्युमेंट कोणकोणते बघा, कोणते डॉक्युमेंट आहे तुम्हाला लागते. नंबर एक, तुमचं जे काय आधार कार्ड आहे ते आधार कार्ड, नंबर एकचं डॉक्युमेंट तुमचं आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंबर एक आधार कार्ड दाखवतो मी तुम्हाला सगळे प्रूफ्स. हे थोडं थोडंसं तुम्हाला दिसत नसेल ते स्क्रीनशॉट मारून तुमच्यासाठीच महत्त्वाचं घेतलेलं आहे. ठीक आहे, चल नंबर एक आधार कार्ड. इथं काय तुमचं आधार कार्ड, आधार कार्ड टाकायचं नाही, आधार कार्ड डायरेक्ट अपलोड करायचं डॉक्युमेंट. आधार कार्डची पीडीएफ बनवायची, ज्याच्याकडून फॉर्म भरून देतात तो पीडीएफ बनवून देतो. आधार कार्डची पीडीएफ घ्यायची, इथं अपलोड करायची. ठीक आहे, अपलोड नावाचं ऑप्शन आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमची जी काय दहावी आहे, दहावी पास झाली ना तुम्ही, दहावी पास, दहावी पासचं तुमचं प्रमाणपत्र, दहावी पासचं काय तुमचं प्रमाणपत्र इथं काय करायचंय ते अपलोड करायचंय. इथं अपलोड नावाचं बटन असतंय. ठीक आहे, त्याच्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट, इथं डोमासाईल दिलं तुम्हाला, तुमचं रहिवासी प्रमाणपत्र, ज्याला आदिवास प्रमाणपत्र म्हणतात, काय म्हणतात आदिवास प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र डोमासाईल तहसीलचं, ते तुम्हाला तिथं अपलोड करायचं. एक सेकंद फोन आला, फोन, ठीक, ते अपलोड करायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे खाली काय विचारलं त्यांनी बघा, कास्ट सर्टिफिकेट, तुमची कास्ट कुठली कास्ट आहे, तुमची जात कुठली आहे, जात कुठली आहे म्हणजे कोणासाठी, समजा ज्या कास्टला जागा सुटली त्या कास्टनुसार तुमचं सर्टिफिकेट लावायचंय. ठीक आहे, इथे जी कुठली तुमची कास्ट असेल ती कास्ट अपलोड करायची. एस सी बी सी असेल S C B C, E W S असेल ई डब्ल्यू एस, ओपन असेल ओपन. ठीक आहे, ओपनला काय गरज नाही कास्ट सर्टिफिकेटच्या, ओपनला कास्ट नाही, बाकीच्यांना बाकीच्यांनी कास्ट सर्टिफिकेट लावायचे. त्याच्यानंतर खालचं जर पाहिलं असेल इथं बघा, खाली काय दिलंय नॉन क्रिमिनल. आता नॉन क्रिमिनल महत्वाचं आहे, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुम्हाला दिलेलं आहे, हे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुम्हाला टाकायचं आहे. आता कोण कोणा कोणासाठी नॉन क्रिमिनल लागतं लक्षात ठेवा, हे नॉन क्रिमिनल कोणासाठी आहे, हे नॉन क्रिमिनल आहे एस सी सोडून, एस टी सोडून, ओपन सोडून, ठीक आहे, आणि ई डब्ल्यू एस सोडून. एवढ्या कास्ट जर सोडल्या तर नॉन क्रिमिनल लागतं कोणाला, एस सी बी सी ला. एस सी बी सी वाले नॉन क्रिमिनल काढून घ्या, ठीक आहे, ओबीसी वाले नॉन क्रिमिनल काढून घ्या, एन टी वाले नॉन क्रिमिनल काढून घ्या, विजय वाले नॉन क्रिमिनल का एस बी सी वाले नॉन क्रिमिनल काढून घ्या. एवढे जे कास्टवाले आहेत यांना नॉन क्रिमिनल लागतं compulsory. S C S T open आणि डब्ल्यू एस नॉन क्रिमिनल लागत नाहीये, बाकीच्यांना लागतं. तर ते इथं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढून घ्यायचं, नसेल काढलं अजून तरीही चालतं, काढून घ्या. त्यांनी दिले चालू वर्षाचं नॉन क्रिमिनल असेल तरीही चालणार आहे. त्यामुळे हा तुमचा संपूर्ण फॉर्म भरायचा मॅ जो काय पॅटर्न आहे तो पॅटर्न इथं दिलेला आहे. सेम अशा प्रकारे तुम्हाला जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून घ्यायचा आहे. खाली तुम्हाला अपलोड दिलेला आहे, सिलेक्ट फाईल आणि अपलोड डॉक्युमेंट खाली एकदम दिलं इथं अपलोड, तेच डॉक्युमेंट इथं अपलोड करायचे सेम सगळे डॉक्युमेंट झालं झालं संपला विषय तुमचं. पेमेंट करायचे, ज्या काय तुम्हाला चार स्टेप सांगितल्यात, चार चार स्टेपनुसार तुम्हाला पेमेंट सुद्धा तिथं करायचे. डिटेल पेमेंट झालं की संपलं तुमचं, तिथं फॉर्म सबमिट होऊन जातो. ओके, अशा प्रकारे तुम्हाला काय करायचंय, तो फॉर्म भरायचा आहे. आणि बॅच जॉईन करायची असेल तर पटकन आजच बॅच जॉईन करून घ्या. पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर आहे, व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि तिथं आपलं ॲप मी तुम्हाला पाठवेल किंवा हा व्हिडिओ बघताय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, त्या श्री अकॅडमीची लिंक दिलेली आहे. ठीक आहे, तिथं जाऊन ते डाउनलोड करा आणि पैसे भरून घ्या. ठीक आहे, थांबतो.